अनेक पालकांच्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळजवळ नव्वद हजार पा जागा खाजगी शाळांमध्ये असतात आणि त्यासाठी जवळजवळ तीन ते चार लाख कुटुंब यासाठी अर्ज भरतात. असे खाजगी शाळांमधल्या जागा मा पुण्यामध्ये सत्याहत्तर हजार अर्ज भरले जातात साधारण. म्हणजे एवढ्यांचा जिव्हाळ्याचा विषय आर टी मधल्या खाजगी शाळांमधल्या पंचवीस टक्के जागा संदर्भात सरकारने चुकीचा आदेश काढून एका अर्थाने खाजगी शाळांमधले प्रवेश नाकारले आणि सरकारी शाळांमध्ये प्रवेश द्या अशा पद्धतीचा आदेश फेब्रुवारीमध्ये काढला. त्याच्या विरोधात आम आदमी पार्टीने आंदोलनं केली, निवेदनं दिली. याच्यानंतर जेव्हा मुंबई हायकोर्टामध्ये हा विषय इतर संघटनांसोबत गेला तेव्हा सुप हायकोर्टाने असं म्हटलेलं आहे की हा आदेश संविधानाच्या विरोधात आणि मूळ आर टी चा जो केंद्र सरकारचा कायदा आहे त्याच्या विरोधातला असल्यामुळे याला स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि यामुळे ही स्थगिती आल्यामुळे आता तातडीने जे आपले मंत्री आहेत त्यांनी पालकांची माफी मागून या संदर्भामध्ये आयुक्तांनी सुद्धा विधानं, चुकीची विधानं, मिसगाईडेड विधानं केली होती, त्यामुळे यांनीही माफी मागून हा आदेश बा रद्द करून जुन्या कायद्याप्रमाणेच ही खाजगी शाळांमधली नोंदणी सुरू करायला पाहिजे आणि अन्यथा मुलांचे, विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान मोठ्या प्रमाणावर होईल. त्यामुळे आम आदमी पार्टीची ही मागणी आहे. दुसरा भाग म्हणजे याच्यामध्ये अशा पद्धतीचे घटनाविरोधी किंवा कायदाविरोधी, मूळ कायदाविरोधी, संविधान विरोधी असे आदेश येत आहेत. याचं कारण कुठेतरी प्रशासकीय याच्यामधले मंत्रालयामधले काही प्रशासकीय अधिकारी आणि काही शिक्षण संस्था यांची हातमिळवणी या अर्थकारण याच्यामध्ये असावं अशी आम आदमी पार्टीची गंभीर शंका आहे. आणि यामुळेच आम्ही असं म्हणतो की या सगळ्या संदर्भामध्ये राजकीय इच्छाशक्ती दाखवत हे आरक्षणाचं धोरण आहे हे राबवावं, भाजप सरकारने आपली राजकीय भूमिका याच्यामध्ये आणू नये. धन्यवाद.